लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी येथील नवी पेठेतील जुन्या ग्रामीण रुग्णालयाजवळ शरद पवार गटाच्या तुतारी या पक्षचिन्हाचं लोकार्पण आणि स्वाभिमान सभेचं आयोजन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, प्रवक्ते विकास लवांडे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे, पाथर्डी तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती रघुनाथ झिने, राहुरी तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, युवा नेते किरण कडू यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. पक्षाच्या तुतारी चिन्हाच्या लोकार्पणानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित दर्जेदार पोवाडे, शिवकालीन चित्तथरारक मर्दानी खेळ, शिवकालीन सांकेतिक भाषेची माहिती दिली गेली.
गाव आहे आणि म्हणून हा पूर्वी हा नगरपालिकेचा दवाखाना होता पूर्वी 2003-4 साली, नंतर राज्य सरकारने घेतला. जमिनीच्या हस्तांतरणामध्ये काही त्रुटी राहून गेल्या, पण हा इथंच दवाखाना व्हावा अशी राहुरी शहरवासियांची अपेक्षा आहे. या जमिनीच्या संदर्भामध्ये काही थोडेसे वाद न्यायालयामध्ये चालू होते. मी सातत्यानं बैठका, ज्यांचे वाद आहेत, ज्यांच्या ह्याच्याबद्दल काही शंका आहे, सातत्यानं बैठका घेतल्या आणि जवळपास इथला वाद त्या ठिकाणी सोडवला. आणि ही जागा थोडी कमी आहे, माहिती मला कमी आहे, पण पूर्वी देखील शासनानं इथं प्लॅन केला होता. या राहुरी शहरात राहणाऱ्या गोरगरिबांना हित रुग्णालय व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि जागेचा वाद मी स्वतः सातत्यानं ज्यांनी कोणी खाजगी ज्यांची जागा पूर्वी होती त्यांच्याबरोबर सातत्यानं बैठका घेतल्या आणि त्यांचा विषय जवळपास त्या ठिकाणी मिटवला. आम्ही तांत्रिक बऱ्याचशा गोष्टी किचकट किचकट होत्या त्या बऱ्यापैकी पूर्ण लावल्या, कारण की या राहुरी शहरातल्या गोरगरीब लोकांना इथल्या इथंच त्या ठिकाणी चालत जाऊन त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आपलं त्या ठिकाणी उपलब्ध व्हावं याकरता प्रयत्न मी त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी केले. परंतु काल परवा अरे मी या मतदारसंघाचा आमदार आहे, त्यातल्या त्यात मी राहिला या राहुरी शहराचा मी नागरिक आहे, इथला मी नगराध्यक्षही होतो. पण मात्र या सरकारनं, मी अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा मांडला की मी म्हटलं अधिवेशनामध्ये मी सांगितलं की बाबा राहुरी शहरामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये ते रुग्णालय बंद पडलेलं आहे. आम्हीच नगराध्यक्ष असताना दुसरी जागा भाड्याने दिली होती तात्पुरती, आणि ते शासनाचा असा विचार दिसतोय की राहुरी शहराबाहेर 4-5 किलोमीटर लांब त्या ठिकाणी कुठेतरी रुग्णालयाचं उभा करायचं अशी शासनाची काहीतरी हालचाल दिसते. म्हटलं मला काय आमदार म्हणून मला तर कमीत कमी सांगायला तर पाहिजे, पण मात्र मला काय माहीत नाही म्हटलं. तर महसूल मंत्र्यांनीच उत्तर दिलं. महसूल मंत्र्यांनी विधानसभेमध्ये उत्तरात सांगितलं की बरोबर आहे, नगरपालिकेच्या गावामध्येच होणं हे संयुक्तिक वाटतं, बाहेर होणं काय योग्य नाही, जागा असेल तर इथंच होणं योग्य आहे. हे महसूल मंत्री महोदयांनी विधानसभेतल्या त्यांच्या भाषणामध्ये उत्तर दिलेलं आहे. आणि काल अचानक शहरापासून लांब 3-4 किलोमीटरवरती रुग्णालयाचं भूमिपूजन होतं, त्याचा अजून वर्क ऑर्डर देखील झालेली नाही. एवढी का घाई? एखादं टेंडर होऊ द्या, वर्क ऑर्डर होऊ द्या, ठेकेदार नेमू द्या, मग करा भूमिपूजन. आणि अरे कमीत कमी इथल्या आमदाराला विश्वासात घ्या, आमदार आहे, इथल्या लोकांचा लोकप्रतिनिधी आहे, त्याचं काय मत आहे? आणि मला अजून पुढची माहिती तर अशी मिळतेय की इथंच बाजूला पोलीस स्टेशन आहे, तहसील कार्यालय आहे, ते देखील सगळे कार्यालय शहराबाहेर तिकडे घेऊन जायचा घाट घातला जातोय, अशी मला मिळालेली माहिती. अजूनही आमदार म्हणून मला काही सांगितलेलं नाही. मी या राहुरी शहरातल्या व्यापाऱ्यांचा सर्वांचा विचार घेणार आहे की कदाचित तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन जर शहरामध्ये असल्यामुळे ग्रामीण भागातला माणूस इथं येतो, व्यापार पेठेमध्ये देखील गजबजाट त्यामुळे होते. आणि विशेषतः आमचा वावरत जांभळीवरनं एखादा माणूस आला, म्हैसगाव चिखलठाणवरनं लांबून एखादा एसटीने माणूस आला, तहसील कार्यालयामध्ये काही काम असेल, पोलीस स्टेशनमध्ये काही काम असेल, इथं एसटीतनं उतरला की इथं चालत तहसीलकडे येऊ शकतो. त्याला पुन्हा रिक्षा करून तिथं लांब 4-5 किलोमीटरवर पैसे खर्च करून जावं लागणार आहे. हा सर्व विचार आपण केलाय का? कमीत कमी इथल्या आमदाराला जरी विरोधी पक्षातला असला तरी त्याला विश्वासात घेतलंय का? आपल्याला पाहिजे तसं जर आपण त्या ठिकाणी काही करू, म्हणजे कधी कधी मला शंका नाही तिथलं काय प्लॉट बीटचे काय व्यवहार आहेत का काय ते मला काय कळत नाही की नाही. माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की आमदार म्हणून विश्वासात तरी घेतलं पाहिजे. मी इथल्या राहुरी शहरातल्या व्यापाऱ्यांची बैठक बोलून त्यांचं काय म्हणणं आहे, हे सगळे ऑफिसेस जर शहराबाहेर गेले तर आधीच उदास असलेली आमची व्यापारपेठ आणखीन त्या ठिकाणी काही त्याच्यावर परिणाम होऊ शकतो का, हा विषय व्यापारी वर्गाशी चर्चा करून आपण पुढची आपली दिशा त्या ठिकाणी ठरवणार आहोत. आणि ग्रामीण भागातला आमचा लांबचा माणूस जेव्हा राहुरी शहरामध्ये एसटीने इथं येईल त्याचाही विचार घेतला पाहिजे की एक तर खूप चकरा माराव्या लागतात तहसीलच्या कामाला वगैरे, तर यायचं इथे परत आणखीन पैसे खर्च करून लांब जायचं. बरं, इथं असल्यावर कसं आमच्या नजरेत असतं ना, इथं तहसीलदार पोलीस सगळे जरा कमीत कमी इथं जवळपास असलं की थोडंसं जरा ह्याच्यात पण असतात. आधीच एवढं असून पण त्या ठिकाणी लोकांना चकरा मारावं लागतात, एकदा लांब गेलं तर मग आणखीन. आणि म्हणून हे विषय हे गंभीर आहेत.
या कार्यक्रमासाठी डॉक्टर उषाताई तनपुरे, बाजार समितीचे उपसभापती गोरक्षनाथ पवार, बाळासाहेब खुळे, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, भारत तारडे, विजय डवले, सुनील अडसुरे, साहेबराव दुशिंग, रखमाजी जाधव, प्रभाकर गाडे, विश्वास पवार, नितीन बाफना, सचिन भिंगारदे, पाथर्डी पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, विजय पालवे, जालिंदर वामन, पिनू मुळे, अंबादास धमाळे, भीमराज सोनवणे, सुनील पुंड, नगर तालुक्यातील रामेश्वर निमसे, डॉक्टर राम कदम, दत्तात्रय काकडे, संतोष पैरे, श्रीकांत घोरपडे, किशोर शिकारे, सर्जेराव मते, नाथा चव्हाण, निखिल शेलार यांचीही उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.